नमस्कार, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आपली पुण्यामध्ये उच्च शिक्षित मुलामुलींसाठी डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी, उद्योजक यांच्यासाठी आपण एक पुण्यामध्ये शाखा चालू केलेली आहे आणि त्या शाखेच्या माध्यमातून अश्विनी मॅडम आणि मनीषा मॅडम ह्या दोघी मुली स्पेशल उच्च शिक्षित मुलामुलींची स्थळं बघतात. तर त्यासाठी आम्ही एक नवीन आता इन्स्टा I D open केलेला आहे, पार्थ मराठा वधूवर पुणे या नावाने. तर या इन्स्टा I Dila follow करा. आपला अनुरूप जोडीदार तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्या इन्स्टा आय डीवर सविस्तर माहिती दिली जाते उच्च शिक्षित मुलामुलीं मुलींची. आमदार, खासदार, मंत्री असे वे सगळं काही असे उच्च शिक्षित स्थळं त्या ठिकाणी तुम्हाला बघायला भेटतील. मग त्यासाठी आम्ही एक लिंक शेअर करत आहे, त्या लिंकला तुम्ही फॉलो करा आणि पुढं या व्हॉट्सअप आपल्या इन्स्टा I Dila follow करून तुम्ही आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.